बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली दही दूध आणि लोणी, दही दूध आणि लोणी बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, खरंच माझ्या ग दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली दुई दूध आणि लोणी बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, खरंच माझ्या ग दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली दही दूध आणि लोणी बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, खरंच माझ्या ग दुधात नाही पाणी, खरंच माझ्या ग दुधात नाही पाणी.